हाय हॅलो नमस्कार, Poonam Jadhav's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे एक स्वीट डिश म्हणजे मैद्याची बर्फी. रक्षाबंधनसाठी छानशी स्वीट डिश. आपल्या घरातल्याच ना 2-3 गोष्टींपासून ही बर्फी तयार होते, त्यामुळे असं जास्त सामान वगैरे काही लागत नाही, काही नाही. फक्त ह्याच्यासाठी ना तूप, साखर आणि मैदा हे तीनच गोष्टी जास्त महत्त्वाच्या आहेत. तर त्याच्यासाठी पण खूप जास्त काही नाही. आता मी ह्याचं प्रमाण सांगते तुम्हाला. मी 1 वाटी तूप घेतले आणि त्याच्यासाठी 3 वाटी मैदा यूज करणार आहे. 3 वाटी मैद्याची आपण बर्फी बनवणार आहे आणि त्याच्यासाठी फक्त मी एकच वाटी तूप यूज करणार आहे. आता सगळ्यात आधी ना ही कढई गरम झालेली होती, त्याच्यामध्ये आपण 1 वाटी तूप घातलं आणि ते तूप चांगलं असं उखळल्यासारखं दिसलं ना की त्याच्यामध्ये मैदा ॲड करून घ्यायचा आहे. फक्त आता ह्याच्यासाठी ह्या पूर्ण रेसिपीमध्ये ना आपल्याला एकच म्हणजे प्रॉपर गोष्ट करायची आहे, ती म्हणजे ना गॅस लो फ्लेमवरती ठेवून प्रॉपर असा व्यवस्थित असा हा मैदा भाजून घ्यायचा आहे आपल्याला पूर्ण. म्हणजे ह्याच्यामध्ये कंटिन्युअसली आपल्याला हे असं मिश्रण हलवत राहायचं आहे. ह्याच्यामध्ये म्हणजे 1 मिनिटही न हलवता असं आपण हे नाही करणार आहे, कारण जर आपण थोडं जरी हलवायचं बंद केलं ना तर आपलं हे मिश्रण करपलं जाणार आहे. त्यामुळे आपल्याला हे कंटिन्यू असं हलवत राहावं लागणार आहे. ही एकच गोष्ट आहे जी महत्त्वाची की जी आपल्याला ह्याच्यामध्ये केली प्रॉपर की आपली बर्फी व्यवस्थित तयार होते आणि एकदम जशी लहानपणी भेटायची ना खाऊमध्ये तशी ही बर्फी अगदी एकदम सॉफ्ट होते, एकदम खूप छान लागते एकदम. त्यामुळे आता आपल्याला ह्याच्यासाठी ना कंटिन्युअसली आपल्याला कमीत कमी एक 13 ते 14 मिनटं हे मिश्रण आपल्याला असं कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे. बाकीचं ह्याच्यात असं ना अवघड काहीच नाही, एकदम सोपी रेसिपी आहे आणि खूप छान बर्फी तयार होते बघा हे. आणि आपण हे मिश्रण जसं जसं परतत जाईल ना तर सुरुवातीला नाही का हे मिश्रण असं बघा एकदम आपल्याला असं वाटणार की बाबा तूप कमी आहे का वगैरे, असं काही नाही. ते मिश्रण बरोबर प्रमाण योग्य आहे. आपण जसं जसं कंटिन्युअसली हलवत राहणार ना तसं हे बघा हे मिश्रण ॲटोमॅटिकली असं थोडं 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 नाही का तूप सोडत जातं. त्यामुळे हे एकदम परफेक्ट. बघा आता ह्या मिश्रणाची कन्सिस्टन्सी बघा, आपण सुरुवातीला केलं होतं त्यावेळेस ते किती खूप कोरडं कोरडं वाटत होतं आणि आता हे कसं एकदम पूर्ण तूप सोडायला चालू होतं जसं जसं एकदम झालं. आणि हे बघा हे असं मिश्रण पाहिजे ओलसर. बघा ह्याच्यामध्ये दिसतंय वरती आपल्याला तूप आहे. आणि मग आता हे असं झालं की हे आपण थोड्या वेळ साईडला ठेवायचं, नॉर्मल थंड होऊ द्यायचं बरं का, अति थंड नाही. आणि तोपर्यंत मग आपण काय करणार आहे, ह्याला जी लागणारी पिठी साखर आहे ना ते बारीक करून घेतोय. तर हे मिश्रण नॉर्मल थंड म्हणजे किती माहिती आहे का, एकदम थोडंसं गरम पाहिजे, जेणेकरून नाही का आपण साखर ॲड केल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी नाही सुटता कामा नये, पूर्ण थंड झालेलं असेल, कढई थंड व्हायला पाहिजे, मिश्रण त्यातलं थोडंसं तरी गरमच राहतं. मग त्याच्यामध्ये आता आपण पिठी साखर ॲड केले, तर पिठी साखर किती ॲड केले तर मी ती 1.5 वाटी ॲड केले. बघा ह्याचं प्रमाण बघा, 1 वाटी तूप घातलं होतं आपण, त्याच्यामध्ये आपण 3 वाटी मैदा घातला आणि त्याच्यामध्ये 1.5 वाटी साखर घातली, ती बारीक केलेली.
आता मी एक ताट घेतले, ताटामध्ये बटर पेपर घेतला आणि जर बटर पेपर नसेल तर आपण तेल लावून जरी म्हणजे ताटाला तेल लावून जरी ही बर्फी थापून घेतली ना तरी चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. असं काही नाही बटर पेपर पाहिजेच. बटर पेपर नसेल तर तेल लावून आपण ही असं थापून घ्यायची व्यवस्थित. आता ही थापून घेतल्यानंतर ना नाही का म्हणजे जसं आपल्याला जर असं वाटत असेल काही डेकोरेटिव्ह करावं वगैरे, म्हणजे ह्याच्यावरती ड्रायफ्रूट्सचे वगैरे तुकडे वगैरे लावावे ते, तर तेही आपण करू शकतो. तर आधी आपण हे पहिला सेट करून घ्यायचं आहे थोडंसं. आता मी ह्याच्यामध्ये ना थोडंसं छान वाटावं, म्हणजे जशी ती आधी आपल्याला छोटे छोटे बर्फी भेटायची ना त्याच्यावरती बरोबर मध्ये असं काही ना काहीतरी असायचं, मग त्याच्यासाठी मी हे डेकोरेट करून घेतले, बदामाचे काप करून घेतलेत अशा प्रकारे आणि ते बरोबर व्यवस्थित असं म्हणजे त्याच्यामध्ये ती सेट होण्याआधीच मी असं हे लावून घेते, जेणेकरून आपण कट केल्यानंतर ना ती बरोबर बर्फीच्या मध्ये हे यावे तुकडे अशा करणे. हे बघा, आता हे आपण ना सेट करण्यासाठी ठेवून द्यायची आणि मी फ्रीजला वगैरे काय ठेवलेली नाही आहे, वरतीच ठेवली आहे, पण 1-2 तास ठेवली आहे. 1-2 तासानंतर आपण काय करणार आहे, दुसरं एक ताट घेतलं आहे, त्याच्यामध्ये हे बघा हे असं आपण काढून घेणार आहात. हे असं मी काढून घेतलं. आता पहिला आपण हा पेपर काढून घेऊयात. आता हा पेपर काढून घेतल्यानंतर मी परत त्याच ताटामध्ये परत रिटर्न हे करते. बघा आहे अशी व्यवस्थित निघते, जराही काही येत नाही. आता मी ह्याचे छोटे छोटे काप करून घेणार आहे. आता मी हे काप कसे करते माहिती आहे का, जे जिथे नाही का बदामाचं सेंटर येईल अशा प्रकारे मी कट करते. हे बघा, म्हणजे हे डेकोरेटिव्ह छान वाटेल ना म्हणून मी असं कट करते. जर आता आपण बदामाचे काप कसेही लावले असते तर मग आपण डायरेक्ट जसं आपण म्हणजे बाकीचे बर्फी कट करतो तसं कट केले असते, पण मला असं वाटत होतं की ते बर्फीच्या बरोबर सेंटरला यावं, त्याच्यासाठी मी असं केले. बघा खूप सोपी रेसिपी आहे. तुम्हाला आवडले असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.